Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उल्हास नवभारत साक्षरता अभियानाच्या अंतर्गत जेजुरी येथील जिजामाता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक कृष्णकुमार पाटील यांनी शिक्षकांना नवभारत साक्षरता अभियानाचे महत्त्व आणि व्याप्ती याविषयी माहिती दिली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिजामाता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे शिक्षकांची सहविचार सभा घेण्यात आली. या सभेचे प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले. त्यांनी उल्हास नवभारत साक्षरता अभियानाच्या उद्देश आणि महत्त्वावर प्रकाश टाकला. शिक्षण संचालक कृष्णकुमार पाटील यांनी शिक्षकांना सांगितले की उल्हास नवभारत साक्षरता अभियानाचा मुख्य उद्देश देशातील असाक्षर व्यक्तींना साक्षर बनवणे आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हा आहे. त्यांनी शिक्षकांना या अभियानात सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने खंडोबा गड पायथ्याला एक रॅली काढण्यात आली. या रॅलीत सहाय्यक संचालक रामदास वालझाडे, राज्य समन्वयक संभाजी देशमुख, स्टेट प्रोग्रामर रोहित यादव, जिजामाता प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन बाळासाहेब जगताप यांनी केले. त्यांनी सर्वांचे आभार मानले आणि या अभियानाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी जिजामाता प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात जिजामाता प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन राजाराम पिसाळ यांनी केले.
बोला. नमस्कार, मी कृष्णकुमार पाटील, शिक्षण संचालक, योजना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी अ, जेजुरी गडावर अ, यात्रेच्या निमित्ताने अ, या ठिकाणी आम्ही भाविकांना संदेश देण्यासाठी आणि साक्षरता ह्या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार करण्यासाठी अ, जमलो आहोत. अ, सर्व नागरिकांना या ठिकाणी या आवाहन करण्यात येत आहे की आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा घरामध्ये जर कोणी निरक्षर व्यक्ती असेल, ज्याला लिहिता येत नसेल, वाचता येत नसेल, तर त्याला शासनाच्या उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत जे काही साक्षरता वर्ग प्रत्येक गावांमध्ये, शाळांमध्ये सुरू आहेत, त्या साक्षरता वर्गांमध्ये जाऊन किमान लिहिण्याची, वाचण्याची आणि अंकज्ञानाची क्षमता विकसित करण्यासाठीचा संधी उपलब्ध करून दिली आहे शासनाने.
आमची लोक जातील निघून. कुठे गेले परत मला गाडी नाही सापडत.
तर सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी आम्हा आवाहन करतो आणि गावकऱ्यांनाही आवाहन करतो की असाक्षर लोकांना वर्गामध्ये जाऊन शिकवण्यासाठी आपण थोडीशी प्रेरणा द्यावी, त्यांना प्रवृत्त करावं आणि शासनाचा या योजनेचा लाभ सर्व लाभार्थ्यांना मिळवून द्यावा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.